मागील 3 दिवसापासून मुसळधार पाऊस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरसत आहे. जिथे पाहाल तिथे पाणीच पाणी दिसत आहे आणि संपूर्ण रत्नागिरी शहराला आणि रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा तडाखा आपण पाहू शकतो. चिपळूण असेल, खेड असेल, संगमेश्वर असेल, राजापूर असेल, या ठिकाणी जिथे पाहाल तिथे पाणी पाणी दिसून येत आहे. राजापूर आणि अर्जुना नदीचा पाण्याचं स्तर आता वाढत आहे. त्याचप्रमाणे चिपळूणची स्थिती पाहिली तर वाशिष्ठी नदीला देखील पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे आणि त्याचबरोबर खेडची जगबुडी नदी जी आहे ही देखील आता इशारा पाचीच्या वरून वाहू लागले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याला आता रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राजापूरच्या आपण अर्जुना नदी पात्रामध्ये उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहाल तर संपूर्ण जो ST stand आहे हा ST stand आता पाण्याखाली आहे आणि त्यामुळे इथे येणं जाणं देखील बंद झालेलं आहे. या बाजूला जर आपण पाहिलं तर समोरच्या साईडला खडपेवाडी तसेच अनेक गावांचा संपर्क आता राजापूर शहराशी तुटलेला आहे. त्याचबरोबर राजापूरची स्थिती एक अक्षरशः भयावह झालेली आहे, कारण राजापूरचं बाजारपेठ याला आता पुराच्या पाण्याने वेढा दिलेला आहे. बाजारपेठ आता संपूर्ण खाली करण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने त्यांना रेड अलर्ट जारी केल्यानंतर त्यांना सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आपले किमती सामान देखील इतर सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलेलं आहे. जर असाच पाऊस पडत राहिला तर मात्र भयानक अशी स्थिती निर्माण होऊ शकते. राजापूर ती संपूर्ण बाजारपेठ पाण्यामध्ये आहे आणि त्यामुळे कुठेतरी होणारं नुकसान याला देखील आपण असं म्हणू शकतो की हे जे होणारं जे नुकसान आहे हे प्रचंड नुकसान आहे, कारण लगातार जर समजा असाच पाऊस पडत राहिला तर मात्र सर्वसामान्य जनतेला देखील याचा त्रास सहन करावा लागणार, एवढं मात्र नक्की. Mumbai तकसाठी मी गोकू कांबळे, ratnagiri, राजापूर.